आज आहे आमच्या अक्काची वरात. काय म्हणायचंय तुला?
काय नाही, छान वाटतं.
चलो टेक रोल ते म्युझिक वाजेल का?
तू पहिल्यांदा रथात बसणार आहेस ना?
हो.
हम्म?
वाजवा. मी माईकवर खूप जोरात ओरडेन, ए थांबा, त्यावेळेस तुम्ही वाजवायचं थांबवा.
तो आहे माझा रथ.
हा आहे अक्काचा रथ. ह्याच्यात ती आणि तिच्या दोन बाळांसह बसणार आहे.
कोण आहे वाजवणार?
नक्की बघा आमचा एपिसोड.
<laughs> No, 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 no.
मिळणार मिळणार मिळणार,
काय पाहिजे त्याला?
लवकरच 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 लवकरच. फक्त वन थाउजंड सबस्क्राईब करा आणि मिळवा कॅशबॅक.
तुला पैसे चालू झाले.
वन थाउजंड कमी. पैसे मत मांगो, बोलो मेरे सब्सक्राइबर जुड़े, लाइक शेयर एंड सब्सक्राइब करो उसको बोलो.
चलो
पहला पेमेंट बांट दूंगा लोगों को.
ऐक ना माया, त्याच्यावर फिफ्टी पर्सेंट इथलं माझं मी मला द्यायला लागेल तुला, नाही तर मी इथून पुढे शूटच करू देणार नाही सेटवर काय.
व्लॉग मध्ये कसं आलंयस?
अरे
शूट थांबलेलं आहे. का थांबलंय महेश सर?
शूट थांबले, बाळ झोपल्यात, त्यांना उठायचं.
बाळ झाले अनिल नाही.
बाळांचा कॉल टाइम लेट होता. बाळ पोहोचले. हा विषय का हे गाडी घ्यायची.
हा?
हा आहे कोहिनूर डिजिटल वाई यांचा आहे डीजे.
हा, कोहिनूर डिजिटल बाई
आपल्या शूटला आलाय बाळांच्या मिरवणुकीसाठी. काय तुम्हाला बोलवतो
हा, यांना माहित असेल ते पे हे चालू करून दे ना.
तर अं, अजून बाळ आले नाही, त्यामुळे शूटिंग थांबले. आवड सर, बाळ काढले ठीक आहे.
येत आहे बाळ, on the way, on the way, on the way.
On the way बाळ आहेत.
आमचे अमोल सर जरा विसरले होते.
आणि मला काय वाटतं, एक शंका आहे, जर आपण बाळ आणली आणि वाजवले तर बाळ उठणार नाही.
हा हा नाही नाही, बा लहान बाळांना कानात आम्ही हे देणार आहे, हेडफोन देणार आहे.
<laughs> बोळे हेडफोन.
हेडफोन त्यांना आधीच गा- गाणी लावून झोपवायचं. चुकीचं वागताय तुम्ही बाळांनी. बीटी करके द्या, काहीतरी प्रॉब्लेम राहतात. बीटी करके देता माऊ.
असा दोन मिनिटात जरा प्रॉपर्टी.
इथे रथाचा काहीतरी प्रॉब्लेम झालाय. लाईट चालू करायची चालली, दिवसा लाईट लावायची आम्हाला. तर सागर आवड अशा पद्धतीने गेलेत. अभी ठीक करके देता हूं.
होगा होगा, ये देखा अभी.
हो का ना, ये देखो. हाय आमच्या अक्काचा रथ. इथं अक्का आणि तिची दोन बाळं बसणार आहेत आणि ही वरात अख्ख्या गावातून निघणार आहे. काय झालं सांगा की.
प्रॉब्लेम झाला, स्टोरेज फुल झाले, स्टोरेज फुल झाले.
आ बाबा यांचा हे पण ब्लॉग करत होते, यांचं स्टोरेज फुल झालेलं आहे आणि इथं जरा स्ट्रगल चालू आहे त्यांचा डिलीट करायचा.
येणार येणार येणार, होणार होणार होणार.
म- महेश सर, डिलीट करू नका. जे काय असेल ते मला व्हॉट्सअप करा. ते इकडले काय.
जमतंय का? चालू झालाय, चालू झालाय.
आणि जेनी चालू झाला आहे. आवड सरांचं खूप खूप अभिनंदन.
का थांबलंय शूट?
बाळ बाळ कुठे आहेत?
तेजूची बाळं अजून आलेली नाहीयेत, त्यांना कॉल टाइम नव्हता.
हे आहेत कोहिनूर बँडचे मालक. आपलं नाव?
ओमकार माने,
ओंकार माने. कुठे आहे आपला बँड?
वाईमध्ये, रविवार पेठ.
वाईमध्ये कुठे? रविवार पेठेत. तर माझ्या ब्लॉगमध्ये यांचा कॉन्टॅक्ट नंबर टाकतो. कोणाला जर गरज असेल, कोणाचा कार्यक्रम असतील तर यांना नक्की संपर्क साधा. शिवराज सर आमचे बत्तीस शिराळ्यावरून आलेत.
अजिबात नाही.
त्यांचं महत्वाचं काम सोडून आलेत ते इकडं. हा
ठरवायला आलोय नागपंचमीला.
नागपंचमी ठरवायला आलाय शिवराज सर.
हो, बत्तीसरा बत्तीसरा चवाटा चवाटा
अहो कुठून कुठून?
शत्रूची पोरे, शत्रूच्या पोरी पण तिच्यासारख्याच लेट, कधीच कॉल टाइमला येत नाही.
नाही होत बंद, चालू झालाय पण आता बंद होणार.
काय नाही होत. आता हे आम्ही चालू केलंय, पण आता स्ट्रगल असं आहे की हे बंद करण्यासाठी स्ट्रगल चालू आहे. हे बंद होईना झालंय.
मी शिराळच आहे ना, मी शिराळच आहे ना, शिराळ बंद होणार नाही.
हा हा बस ग बस.
तिथे हे पायरी नाहीये,
पाहिजे नाही,
थोडा स्ट्रगल आहे मला.
तो असलाच पाहिजे आपल्या आयुष्यात.
तेजू आनंद घे. आता ते माहिष्मती सारखी बस, दोन्ही हातात दोन्ही लेकरं घेऊन.
ही बघा आमची माहिष्मती.
चला बोलवा, टेक करूया, चला शिफ्टिंग आहे इथून परत आपलं.
कोण ग? एक बाहुबली आणि एक कोण,
चला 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 बोलवा,
एक दुसरा मुलगा कोण असतो तिचा?
चलो आजा सब.
हा
इकडे द्या कॅमेरा, तुम्ही परेड करा, वाजवा. चला रेडी. अरे महेश, इथं परेड बिरेड चालली बघा. यांना काय खायचं? पीड काय म्हणते त्याला, पेरू. जरा हे. चला फौजी रेडी. अरे फौजी परेड करतात बाजूने.
थांब थांब दादे. आणि चार बहिणी, एक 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 बल्लाळदेव आणि एक माहिष्मती, एक
मेंटल माहिष्मती मेंटल.
बल्लाळदेव आणि भाऊ बाहुबली, अमरेंद्र बाहुबली, महेंद्र दीक्षित. काकू पाऊस लागतोय का? कुणाला धरलंय?
मायाला.
चला रेडी.
धनुन काय केलंय दाखव ना काय त्यात. बघा मोबाईल ठेवला याच्यामध्ये.
हे काय होतं?
काय?
हा ओली भेळ.
अमोल दादा, अमोल दादा, अमोल दादा, आमच्या ब्लॉग मध्ये हे द्या ना, डेब्यू करा ना ब्लॉग मध्ये डेब्यू करा.
काय वेळ लागेल का? सेटअप चेंज करावं लागेल.
अं, हे आमचे अमोल दादा आहेत. तर यांचं एक वैशिष्ट्य असं आहे की हे गेम ऑफ थ्रोन्स बघतात आणि ते गेम ऑफ थ्रोन्स बघताना उलटी बघतात. म्हणजे असं टॅलेंट कोणाकडेच नसेल की दहा नऊ आठ सात असं गेम ऑफ थ्रोन्स ह्यांनी बघितलंय.
No, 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 no.
फिल्मार आहे.
मध्ये म्हणतोय काय?
शैलेश दादा या ना. हे शैलेश दादा आहे जे फक्त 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 आणि फक्त दादाचा मेकअप करतात. त्यांच्या दादाशिवाय ते कोणाचा मेकअप करत नाही, कारण अं, ते जरा मोठे मेकअप आर्टिस्ट आहेत,
माझा पण senior makeup artist.
Senior makeup artist.
हे बघा अशी गडबड चालू असते सगळी आमच्या वाड्यामध्ये.
आमच्या अक्काच्या वरातीसाठी एवढी जण माणसं आम्ही बोलवली होती. आता त्यांचं काम झालेलं आहे, ते निघालेत. काजूचं इथं फोटो सेशन चालू आहे. काजूचं फॅन फॉलोईंग. हा होता बँडचा शेवटचा शॉट. होल्ड होल्ड होल्ड, अजून काहीतरी राहिलेलं आहे. पुन्हा पुन्हा हा शॉट घ्यायचा आहे आपल्याला, वाजवायचा. आणि आमच्या अक्काची वरात आता संपलेली आहे. शेवटचा शॉट झालेला आहे आणि आमचे बँडवाले मंडळी आता त्यांचे कपडे काढून निघालेत घरी. मस्त वाजवला तुम्ही, आभारी. असू दे, असू दे, असू दे, असू दे. तुमचं नाव काय? हा, सनी. हा, अरे आमच्याकडे पण एक सनी आहे.
जुळा जुळा सनी. एकाच गावचे का दोघं?
चला, thank you. हे बघा, आमचा रथ आता निघालाय. हे आमची सांगता झालेली आहे.